पालकमंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद हेच माझं समाधान. कागल शहरासह तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्यास तीन दिवसापासूनच सुरुवात झाली आहे. शहरातील कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखा नंबर दोनमध्ये रकमा जमा झालेल्या लाडक्या बहिणींनी खात्यावरून रकमा काढल्या. या सर्व लाडक्या बहिणींनी रक्षाबंधनानिमित्त पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांना राख्या बांधून औक्षण केलं. यानंतर पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ म्हणाले की या समस्त माता भगिनी हेच माझं कुटुंब आणि हाच माझा गोतावळा आहे. महायुती सरकारनं रक्षाबंधनाच्या आधीच लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून भेट देण्याचं वचन दिलं होतं. त्यानुसार पैसे खात्यावर जमा होत आहेत. माझ्या सर्व लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावरील हा आनंद हेच माझं समाधान आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष अजितराव कांबळे, नगरसेवक विवेक लोटे, कार्यकर्ते व बँकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.